मित्रांनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 14 एप्रिल, एक दिवस ज्याने भारतीय इतिहासाला नवी दिशा दिली. हा दिवस आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा, समतेचा, न्यायाचा आणि बंधुतेचा उत्सव. सकाळपासूनच वातावरणात एक वेगळीच उत्साही ऊर्जा भरलेली होती. झेंडे, बॅनर आणि गगनभेदी घोषणांनी सजलेली भव्य मिरवणूक आरमोरी येथे काढण्यात आली, ज्यात लहानग्यापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वजण सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या गजरात बाबासाहेबांच्या विचारांची झलक उलगडली होती. 14 एप्रिलचा सूर्य आकाशात चमकत होता, पण त्याहून अधिक तेजस्वी होती तरुणाईच्या चेहऱ्यावरची आनंदाची झळाळी. संपूर्ण वातावरणात जोश भरलेला होता. गल्लोगल्ली डीजेचा आवाज घुमत होता आणि त्या तालावर हृदयाचा ठोका चुकवा असा जल्लोष नजरेस पडत होता. निळ्या फेट्याने सजलेले तरुण आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेची ओढ मनात घेऊन नृत्य करत होत्या तरुणी उत्साहाला नवचैतन्य देत होत्या. डीजेच्या बीट्सवर जय भीम या घोषणासह चालणारे नृत्य हे केवळ एखादा जल्लोष नव्हता, तर बाबासाहेबांप्रती असलेल्या निस्सीम प्रेमाचं आणि अभिमानाचं उधाण होतं. या भव्य मिरवणूक दरम्यान सर्वांसाठी आयोजित केला होता तो अल्पोपहार, प्रेमाने तयार केलेला, स्नेहाने वाढलेला. कारण बाबासाहेबांनी आपल्याला शिकवले की समाजात कोणताही भेदभाव नको, सर्वांना समानतेची वागणूक मिळावी. हा दिवस केवळ साजरा करण्याचा नाही, तर त्यांच्या विचाराचा आचरणात आणण्याचा आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन या दिवशी बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्याचा संकल्प करूया. जय भीम. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.